Suresh Halvankar साहब, जोरदार तालियों के साथ मैंने आवाज देता हूँ कि वो आए और यहाँ पर अपना मनोगत पेश करें।
उच्च दर्जाचा कार्यक्रम आहे ichalkarani शहरामध्ये. म्हणजे मुस्लिम समाज हा सनातन आहे, पण तो आधुनिकतेकडे पण झुकलेला आहे. अशा पद्धतीचा हायटेक id festival म्हणजे मुंबईमध्ये होतो, दिल्लीमध्ये होतो, पण या तरुण शिकलेल्या मुलांनी एक अतिशय चांगल्या पद्धतीचं दालन गोरगरीब मुस्लिम समाजाला एक हक्काची बाजारपेठ, योग्य दरामध्ये सगळं साहित्य ज्याला घेता येईल अशा पद्धतीचं या फेस्टिवलच्या निमित्तानं एक नवं दालन या ichalkarani शहरामध्ये निर्माण करून एक ichalkarani शहराला आणि मुस्लिम समाजाचा एक वेगळा चेहरा समाजासमोर त्यांनी आणण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या सांगता समारंभाच्या निमित्तानं आधार ईद फेस्टिवलच्या निमित्तानं सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो आणि सर्व इचलकरंजीतल्या तमाम मुस्लिम बांधवांना पवित्र रमजान ईदच्या मनापासून या ठिकाणी पहिल्यांदा शुभेच्छा देऊन या ठिकाणी गेली 3 दिवस कार्यक्रम सुरू आहे. मला मागच्या वेळेला पुरस्कार वितरण समारंभाच्या निमित्तानं बोलवण्यात आलं. मी आमचे मित्र अशोक स्वामींना फोन केला की अशोकराव, ईद फेस्टिवलच्या समारंभात तुमचं नाव दिसतंय आणि आपल्याला जायला पाहिजे. अशोकराव म्हणले आपल्याला सगळा बाजार उलगल्यानंतर बोलवलंय, म्हणजे का बोलवलंय आपल्याला माहिती नाही, पण आपण जाऊ म्हणले. त्यांनी एवढ्या सन्मानानं आपल्याला निमंत्रित केलंय. पण आजचा दिवस हा सगळ्यात महत्वाचा दिवस, कारण या गगनामध्ये चांद दिसल्याशिवाय उद्या पवित्र रमजान ईदचे नमाज पठण हे देशभरातला नाही जगभरातला मुस्लिम बांधव करणार नाही. आजच्या पवित्र दिनाचं औचित्य साधून या आधार फेस्टिवलच्या कार्यक्रमाला या आपल्या पवित्र दिनी आम्हाला बोलवल्याबद्दल मी पहिल्यांदा मनापासून शुभेच्छा देतो. मुलं पण फार हुशार आहेत. पूर्वीचे सगळे जुने जाणते नेते सगळे मीरासाहेब आहेत, सगळे आहेत, सगळे पाठीमागे बसलेले आहेत, पुढेही मान्यवर बसलेले आहेत. हे पूर्वी थोडंसं चुकीच्या पद्धतीनं म्हणता येणार नाही, पण गावामध्ये एका वटवृक्षाच्या छायेखाली सगळा मुस्लिम समाज घेऊन जायचा प्रयत्न करायचा आणि त्याच्यातून ichalkarani शहरामध्ये हा सगळा समाज कुठल्या एका पक्षाच्या बाजूला आहे का, कुठल्या एका नेत्याच्या आशीर्वादाने आहे का? पण मी या साऱ्या तरुण कार्यकर्त्यांना धन्यवाद देईन की आजच्या कार्यक्रमाची रचना सुद्धा त्यांनी अशी लावलेली आहे. इथं काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना बोलवलं, राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना नेत्यांना बोलवलं आणि आज भारतीय जनता पार्टी, शिवसेना, सुरेश पाटील, सामाजिक संघटना, अशोकराव, जनसुराज्य पार्टी अशा वेगवेगळ्या समाजाच्या लोकांना इथं बोलवून त्यांनी एक दाखवलं की मुस्लिम समाज हा कुणाचीही बांधिलकी पत्करणारा, गुलामगिरी पत्करणारा समाज नाही, हा स्वाभिमानी समाज आहे. आणि ही दिशा पण या निमित्तानं दिल्यानंतर या ichalkarani शहरामध्ये पूर्वी काय व्हायचं, या ichalkarani शहरामध्ये अतिशय बंधुभावाचं नातं आहे. आपल्यातला एखादा कामगार एखाद्या कारखान्यामध्ये असला तर तो हिंदू आणि मुस्लिम असा कधी भेद पाळत नाही. रमजान महिना असेल, बकरी ईद असेल की एकमेकाच्या घरामध्ये जाऊन उपवास सोडणं, एकमेकाच्या घरामध्ये जाणं, आपल्या घरामध्ये केलेला शीर कुर्मा आज शेजाऱ्याच्या घरामध्ये देणं, हे अतिशय चांगलं बंधुभावाचं नातं जे आहे हे ichalkarani शहरामध्ये गेल्या 100-125 वर्षापासून जतन करण्याचा प्रयत्न केला. पण काही मंडळी त्याला जाणीवपूर्वक एक राजकीय पार्श्वभूमी देण्याचा कधी प्रयत्न करतात, जाती जातीमध्ये कधीतरी भांडण लावण्याचा प्रयत्न करतात, काही मंडळी मतांचं राजकारण करण्यासाठी समाजाच्या व्यासपीठाचा वापर करतात. पण गेल्या 2 वर्षापासून मी आवर्जून उल्लेख करेन, तुम्ही म्हणाल की हे आमदार झाल्यानंतर हे काही जगावेगळं वातावरण इचलकरंजीत झालंय काय असं इथं टिमकी मिळवतात, असं नाही आहे. या ichalkarani शहरातल्या मुस्लिम धर्मियांनी पुढाकार घेतला. पहिल्यांदा मी मुस्लिम धर्मियांचं अभिनंदन करतो. या देशामध्ये जितक्या दंगली झाल्या, एक शिवजयंतीच्या मिरवणुकीवर दगडफेक करण्याचा प्रयत्न केला की दंगल व्हायची, ताबूत निघाले की दंगल व्हायची, गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीवर दगडफेक झाली की दंगल व्हायची. अखंड भारत देशामध्ये इचलकरंजीच्या मुस्लिम धर्मियांनी एक चांगला पायंडा, एक चांगली दिशा दिली की गणेश उत्सव मिरवणुकीचं स्वागत मुस्लिम धर्मियांनी साऱ्या गणेश मंडळांना पान सुपारी आणि मानाचा फेटा बांधून त्या ठिकाणी केलं, गणरायाला वंदन केलं आणि एक दिशा दिली की तुम्ही आपल्या दोघांचे धर्म जरी सनातन धर्म असले तरी ईश्वराकडे जाण्याचे मार्ग वेगवेगळे. आपण नमाज पढत असाल तर हिंदू धर्मीय त्या ठिकाणी मंदिरामध्ये जाऊन नमस्कार करत असतील, प्रार्थनेची पद्धत वेगळी असेल, पण परमेश्वराकडे जाण्याचा योग्य मार्ग आहे, एकच मार्ग आहे आणि परमेश्वर जगामध्ये अजून कुणीही बघितला नाही, ही अदृश्य शक्ती आहे. आपणच आपल्यामध्ये हिंदू, मुस्लिम, दलित, ख्रिश्चन अशा पद्धतीचा वाद आणि भेद या ठिकाणी आपण वाढवतो.
आणि यानंतर ichalkarani शहरातलं वातावरण इतकं चांगलं बदललं की एकमेकाच्या धर्मियांच्या बद्दल एकमेकाच्या मनामध्ये कुठंतरी द्वेषाची 1-2% भावना होती, एकमेकाकडे बघण्याचा दृष्टिकोन होता, तो ichalkarani शहरातल्या हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी गेल्या 2 वर्षापासून बदलला आणि एकमेकाच्या सणाचं, एकमेक धर्मियांचा आदर आणि आत्मसन्मान हे दोन्ही समाजाचे समाज बांधव, तरुण, जुनी जाणती मंडळी या इचलकरंजीमध्ये पाळायला लागली. आणि या इचलकरंजीचं एक आदर्श उदाहरण म्हणून या kolhapur जिल्ह्यामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण एक आदर्श वेगळ्या पद्धतीचं उदाहरण या ichalkarani शहरामध्ये घालून दिले. त्यामुळे या ichalkarani शहरामध्ये कशाही पद्धतीचं एक जातीय वैमनस्याचं वातावरण पुढच्या काळामध्ये ते होणार नाही आणि होऊ देणार नाही. मी आज या पवित्र रमजान ईदच्या निमित्तानं मी तुम्हाला वचन देतो की जोपर्यंत किमान मी आमदार आहे तोपर्यंत या ichalkarani शहरवासियांच्या या ऐक्याला कुठेही तडा जाईल असं कृत्य करणार नाही. अशोकरावांनी त्या ठिकाणी बरोबर उदाहरणं दिली. काही अडचणीचे मुद्दे आहेत, काही अडचणीच्या जमिनीच्या वादाचे मुद्दे वेगवेगळ्या माध्यमातून पुढे येतात, त्या ठिकाणी समाजामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला जातो, ते सुद्धा सामंजस्याने सोडवले जातील. एखाद्याला भूमी आवश्यक आहे तर ती दिली पाहिजे, नमाज पठणाच्या जागेचा अधिकार आहे तोही देण्याची आवश्यकता आहे, पण त्या भूमीच्या जागेवरून ती जर जमीन कोण हडप करण्याचा प्रयत्न करत असेल आणि अशा पद्धतीचं संशयाचं वातावरण या ichalkarani शहरामध्ये निर्माण केलं गेलं असेल, ते पण दूर करून या इचलकरंजीतलं सामाजिक ऐक्य आणि हिंदू मुस्लिम ऐक्य हे अबाधित ठेवण्यासाठी मी प्रामाणिक आणि मनापासून प्रयत्न करेन. त्याचा कोणताही राजकीय लाभ मी उठवणार नाही. आणि अशोकराव, तुम्ही सांगितलेल्या सूचनेचा योग्य विचार करून पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीचे कुठले वादाचे विषय आले तर कुठल्या एका पक्षाची बाजू न घेता दोन्ही पक्षाच्या दोन्ही लोकांच्या भूमिका समजावून घेऊन आवश्यकतेनुसार त्या ठिकाणी ichalkarani शहरामध्ये आपण निर्माण करण्याचा पुढच्या काळामध्ये प्रयत्न करावा. अशा पद्धतीचं एक चांगलं वातावरण आपण या ichalkarani शहरामध्ये करू. हिंदू आणि मुस्लिम हे गुन्ह्यात गोविंदाने या ichalkarani शहरामध्ये राहत आहेत, एकत्रित वागतायत. शिवाजी महाराज सुद्धा जे होते त्यांनी कधीही जातीवाद केलेला नाही. शिवाजी महाराजांच्या आरमाराचा प्रमुख हा एक मुस्लिम सरदार होता. काझी हैदर हे शिवाजी महाराजांना गुरुस्थानी मानत होते. मदारी मेहतरांचा उल्लेख या ठिकाणी.